दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शिक्षक हे समाजाचे दीपस्तंभ आहेत. शिक्षकांना मिळालेला पुरस्कार म्हणजे समाजानं दिलेली शाबासकी आहे. शिक्षकांनी आपली नोकरी केवळ काम म्हणून न करता ती आवड आणि छंद म्हणून पार पाडावी. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षकांनी जोमानं काम करणं अत्यंत गरजेचं आहे, असं प्रतिपादन माजी शिक्षणाधिकारी दत्तात्रय तापकीर यांनी केलं. लोकमंगल फाउंडेशन आणि लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कार आणि आदर्श शाळा पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात माजी शिक्षणाधिकारी प्राध्यापक दत्तात्रय तापकीर प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकमंगल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख होते. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर ह ना जगताप, आशालता जगताप, ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी, गुरण्णा तेली, गजानन भाकरे, युवराज गायकवाड, नागनाथ येवले, राजकिरण चव्हाण, तानाजी माने, अमित जैन, मारुती तोडकर, मोकाशी, उत्तम शिंदे, अलका देवडकर, सुजाता सुतार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक गजानन भाकरे यांनी केलं, तर सूत्रसंचालन राजकिरण चव्हाण यांनी केलं. या कार्यक्रमासाठी दीपाली कोठारी आणि सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.